ही लासोटा नावाची लस आहे आणि ही लस दिल्यामुळे आजाराला कमी बळी पडतात. पावडर असते बघा ह्याच्यात. आणल्यानंतर पिल्ले एकदम छोटे होते, आता किती मोठे झाले बघा. नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सकाळची वेळ आहे आणि आता कोंबड्याचे जे पिल्ले आपण आणलेले आहेत त्यांना पहिली लस लासोटा नावाची हे आता आज द्यायची आहे आपल्याला. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे कोंबड्यांच्या पिल्लांसाठी लस आणलेली आहे आणि आता ही लस बर्फात असे आणलेले आहे, थंड असते हे. आणि हे स्टे वॉटर आणलेलं आहे, हे ह्याच्यामध्ये मिसळून हे ह्याच्यामध्ये घ्यायचं, मग हे ड्रॉप पिल्लांच्या डोळ्यामध्ये सोडायचे. तर हे आपण पावडर असते बघा ह्याच्यात. सिरिंज आणलेली आहे. तर ह्यातलं जे पाणी आहे ते आपण या सिरिंजमध्ये घेऊ. आणि ह्याच्यामध्ये आपण पाणी सोडायचं. ही पावडर आहे लशीची, पावडर आहे लशीची, ह्याच्यामध्ये आपण हे पाणी सोडायचं. हे अशा पद्धतीने हलवून घेऊन हे पाणी आहे उरलेलं त्या बाटलीमधलं, तर ह्याच्यामध्ये सोडायचं हे पाणी.
आणि ह्यातलं जे औषध आहे, आता जे पातळ झालेलं औषध आहे, हे आपण घ्यायचं आहे इंजेक्शनमध्ये. ह्याच्यामध्ये आपण हे औषध मिक्स झालेलं घेतलेलं आहे आणि हे आपण ह्या ड्रॉपमध्ये सोडायचं आहे. हे ड्रॉप भरलेला आहे. आता आपण हे पिल्लांच्या डोळ्यामध्ये सोडायचं. हे असं पिल्लू आणि ह्याच्या ज्या डोळ्यामध्ये हे ड्रॉप एक सोडायचं फक्त असा. तर हे अशा पद्धतीने सर्व पिल्लांच्या डोळ्यामध्ये असं ड्रॉप सोडायचं.
तर आता कोंबड्यांना, ह्या पिल्लांना लस दिलेली आहे, पहिली लस. आणि ही लासोटा नावाची लस आहे आणि ही लस दिल्यामुळे आजाराला कमी बळी पडतात आणि त्यांची वाढ पण चांगली होते. आणि 7 दिवसानंतर आता दुसरी लस देणार आहोत आपण. आता ही पहिली लस आहे. अशी लस दिली म्हणजे मर येत नाही जास्ती करून पिल्लांना आणि चांगले होतात. आता पिल्ले पण एकदम मस्त दिसायला लागलेत बघा. चांगली वाढ या, हे बघा, चांगली वाढ झालेली आहे पिल्लांची मस्तपैकी. आता हे फक्त 5 ते 6 दिवसाचे पिल्ले आहेत आणि ह्याच्यामध्ये खूप चांगली वाढ होत आहे. हे बघा, पहिल्या दिवशी आणल्यानंतर पिल्ले एकदम छोटे होते, आता किती मोठे झाले बघा. आणि हळूहळू यांची वाढ चांगली होणार आहे आता. तर आजच्या ब्लॉगसाठी एवढंच आहे. उद्या नंतर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला ब्लॉग आवडल्यास लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.